हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर jokes. बहीण: मी भावाला म्हणलं, या दिवाळीला तू मला काय गिफ्ट देणार? भाऊ: यावर्षी मी तुला गिफ्ट देणार नाही. बहीण: का? भाऊ: आता तू मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहेस ना म्हणून. एका नवीन शोधापासून माहीत पडले की बायको नवऱ्याशी किटकिट करत असते, पण किटकिट करत असताना घरातील काम पण संपवत असते. शिक्षक: सांग बर, अक्षय पाटील कुठे आहे? चिंटू: सर, तो घरी आहे. शिक्षक: तुला कसं माहीत आहे? चिंटू: कारण तो माझा शेजार आहे. शिक्षक: अरे मूर्खा, मी हजेरी घेतोय. पूजा संपल्यानंतर बायका अशा प्रकारे फोनकडे धावतात, जणू काय देवाने त्यांची पूजा स्वीकारलेली आहे, याचा OTPच पाठवलेला आहे. दसरा संपला, म्हटलं थोडा आराम करावा, पण दिवाळीने हाक मारली, चल झाडू उचल. दिवाळी आली म्हणून बायकांसाठी नाही सुट्टी, आली फक्त नवी ड्युटी. साफसफाई संपली, फराळ सुरू, फराळ संपला की पाहुणे सुरू. मुलगा गर्लफ्रेंडला: तुला भेटायला यावं का गं आज? गर्लफ्रेंड: नाही रे बाबा, घरी आहेत बाबा. मुलगा: मग उद्या? गर्लफ्रेंड: उद्या आई घरी असेल. मुलगा: मग कधी भेटायचं? गर्लफ्रेंड: त्यांच्या लग्नाचा वाढदिवसाच्या दिवशी, कारण ते दोघं बाहेर जातात. भूत नंबर 1: तू कसा मेलास? भूत नंबर 2: थंडीने कुडकुडून मेलो. भूत: आणि तू? भूत नंबर 1: काय सांगू यार, बायकोवर संशय होता, सगळं घर शोधलं, कोणी नव्हतं, लाजेने मेलो. भूत नंबर 2: अरे साल्या, फ्रीज तरी उघडायचा, दोघं वाचलो असतो. लहान मुलाने त्याच्या ब्रेकअपवर म्हटलेले एक सुंदर रोमॅन्टिक वाक्य. मी तुला विसरण्याचा खूप प्रयत्न केला गं, पण काय करू, मम्मी मला दररोज बदाम खायला देते, म्हणून तुझी आठवण पुन्हा पुन्हा येते. मास्तर: बंटी, जर वाघ तुला मागं लागला तर तू काय करशील? बंटी: मी झाडाच्या मागे लपीन. मास्तर: वाघाने तुला पाहिलं तर? बंटी: मी झाडावर चढून जाईन. मास्तर: वाघ पण झाडावर चढला तर? बंटी: मी नदीत उडी मारीन. मास्तर: आणि वाघानं उडी मारली तर? बंटी. मास्तर: म्हणजे वाघ मला खाईन तेव्हाच तुमचं समाधान होईल का?
गुरुजी, एक दिवस असा येईल, पृथ्वीवर पाणी नसेल, सगळे जीव जंतू नष्ट होऊन जातील. जंप्या, मग गुरुजी, त्या दिवशी शाळेत येऊ की नको तेवढे फक्त सांगा. बायको, मी तुमच्या आठवणीत 15 दिवसात अर्धी झाली आहे. मला न्यायला कधी येताय? नवरा, 15 दिवसांनी येतो. आम्ही बायका जगातील महागातील महाग गोष्ट विसरू शकतो, पण एखाद्याने मारलेला टोमणा आयुष्यभर विसरू शकत नाही. त्या टोमण्याचे उत्तर देईपर्यंत तरी नाही. नवरा, आज ऑफिसला उशीर होईल. बायको, का? नवरा, स्वप्नात मी मीटिंग घेत होतो, आत्ता झोपेतून रिपोर्ट तयार करतोय. कितनी टेंशन लेती हूँ, हार्ट अटैक तो दूर की बात, आज तक कभी बेहोश भी नहीं हुई कहीं मैं, अमर तो हो नहीं. एका श्रीमंत मुलीला गरीब कुटुंब या विषयावर निबंध लिहायला सांगितला. तो तिने कसा लिहिला आहे तो पहा. एक गरीब कुटुंब होते. आई गरीब, बाबा गरीब, मुलं गरीब. त्या कुटुंबात काम करत असलेले चार नोकरही गरीब. मर्सिडीज कार तीही तुटलेली. त्यांचा गरीब ड्रायव्हर मुलांना त्याच तुटलेल्या कारमधून शाळेत घेऊन जायचा. मुलाजवळ जिओ आयफोन 11 प्रो होते. दोन सेकंड हँड AC होते. त्यांचं कुटुंब आठवड्यातून फक्त तीनच वेळा ताज हॉटेलला जेवायला जायचे. बाकीचे दिवस ते घरी जेवायचे. शिक्षक, सांग लग्न म्हणजे काय? विद्यार्थी, सर, लग्न म्हणजे नेटवर्क बदलल्यावर सगळे आधीचे कॉन्टॅक्ट्स गायब होतात. पुणे येथे दिवाळी निमित्ताने महिलांसाठी खास ऑफर, रेनकोटला पैठणी काठ लावून मिळतील. तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.